आता आवाज जाईल सगळ्यांना.
कुठला रे बॉटल?
स्वयंसेवक गेट बंद करा, गर्दी भरपूर झालेली आहे, आतमध्ये कोणालाही सोडू नका. स्वयंसेवक.
दादू, डायरेक्ट ट्रक ट्रक आणून खाली गेले ना इथं.
पाटील दिसतच नाही. तिकडे गेलं तरी दिसत नाही आपल्याला. भरपूर पाणी. तर मुंबईला आंघोळ घालायचं पाण्याने.
थोड़ा वायर चेक करो ना जरा. कैमरा सर आपका आ रहा है क्या? देखो कैमरा, कैमरामैन दूर ले लो भाई. दूसरे का आ रहा है क्या आउटपुट? हाँ, देखो ना. आला का?
चल समोर. चला समोर चल.
गेटच्या बाहेर येऊ आम्ही.
पहिल्या दिवशी काय तर मजा वाटायला.
हो, चला साईडला बरं, साईडला बरं. अरे नाही झोपले अजून.
ए, तातू चल पलीकडे.
जेवण मिळणार नाही, पाणी मिळणार नाही, पाण्याचा मिळणार नाही, अशा वेळी आज या मुंबईमध्ये
शिवाजी महाराज की
काही जरा बाजूला.
पुढे गेला.
नाही, नाही. इकडे या. या, या, इकडे.
जाणीव की मराठा या देशाला वाचवणारा या देशाचा
आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून.
काय बुसका घेऊन येतो.
आरक्षण आपल्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मुंबई आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
मुंबई आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की.
लाख मराठा, लाख मराठा. जय!
हा रथ विजयापर्यंत थांबणार नाही आता, विजय होईपर्यंत.
की परिक्रमा.
छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं,
कोण म्हणतो देत नाही? एक मराठा. सगळ्यांनी हात उंचावून जरांगे पाटलांना साथ आणि समर्थन आपल्या सगळ्यांचं आहे. अत्यंत शांततेचे आंदोलन आहे. सरकारपर्यंत दादांचे प्रकृती खालावलेली आहे, सरकारपर्यंत हा संदेश जावा यासाठी आपण सगळ्यांनी एक साथ जयघोष करायचा आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. राज्यकर्ते झाले बहिरे, राज्यकर्ते झाले बहिरे, राज्यकर्ते झाले बहिरे. आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय जात नाही म्हणायचं, जात नाही, राहत नाही, जात नाही. कोण म्हणतो देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की. मराठ्यांची मुस्कटदाबी करणाऱ्या सरकारचा, मराठ्यांची मुस्कटदाबी करणाऱ्या सरकारचा, आरक्षण आमच्या हक्काचं. मराठा आंदोलनाकडे पाठ फिरणाऱ्या सरकारचं करायचं काय? मराठा आंदोलनाकडे पाठ फिरणाऱ्या सरकारचं करायचं काय? मनोज दादा तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देत नाही? एकदा सगळ्यांनी भगवे रुमाल बाहेर काढायचे. पाटील पाटील मुख्य आणि सरकारपर्यंत आवाज पोहोचला पाहिजे. मराठ्यांचे एकूण असू द्या. महाराष्ट्रातला इथे जरी सगळा मराठा समाज उपस्थित नसला तरी प्रत्येक मराठ्याची माय माऊली आपल्या घरात भगवा रुमाल घेऊन सरकारला इशारा करताय. सगळ्यांनी आवाज पोहोचला पाहिजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात. पाटील पाटील आपण सगळ्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन करायचंय. आता सगळे बसून घ्या खाली, सगळ्यांनी शांत बसायचं, कोणी काही बोलायचं नाही. आता शांततेची ताकद दाखवूया. आपल्या दादांनी सांगितलं ना बसा, मंडपमध्ये जेवढे तेवढे एका सेकंदात बसा. शिस्त बघू द्या, मराठा किती शिस्तप्रिय आहे, तो शांतताप्रिय आहे दाखवून द्या. दादांनी काल आदेश दिला, संपूर्ण मुंबई सुरळीतपणे सुरू आहे. आपण सगळे शांततेत आहोत, दादांचे पायी सैनिक आहोत आणि आरक्षण लढ्याचे मराठा आहोत. मराठा सेवक म्हणून घेतो, कर्तव्य पार पाडायचे, शांतता राखायचे. शांततेत खूप मोठी ताकद आहे. कमी करा, दादांना इन्फेक्शन. दादा आपल्यासाठी लाख वेळ तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आपल्या दादा सर्वांनी शांततेत या ठिकाणी मीडियाच्या बांधवांनी प्रश्न विचारल्यानंतर आरक्षण आम्हाला काय गरजेचं हे सांगायचं. शांततेत बातमीचा सुद्धा आवाज नाही आला पाहिजे, इतकी शांतता. दुसरी महत्वाची सूचना आहे, आपले मोबाईल सांभाळा आणि जर कुणाला मोबाईल सापडला एखादा, आपल्याला संदेश दिला, मुंबई सुरळीतपणे सुरू आहे. आणि दादांना आपण सगळ्यांनी एक असं वचन देऊया, टाळ्या वाजून सगळ्यांनी, की आम्ही मुंबईमध्ये, हे बघा मराठ्यांनी मुंबईमध्ये अत्यंत सुरळीत, कुठेही मराठी फक्त आझाद मैदानावर इथं जी मर्यादित संख्या घालून दिली तेवढेच आपण आहोत. समोरच्यांनी खाली बसायचं म्हणजे मागच्यांना दिसतं. बॅरिगेटच्या समोरचे उभे आहेत ना, तुम्ही सुद्धा खाली बसा, म्हणजे दादांना स्टेज, सगळ्या लोकांना स्टेज दिसतं, दादा दिसतात सगळ्यांना. बसा त्या बॅरिगेटच्या समोरचे बसून घ्या सगळे. बसले का? बॅरिगेटच्या समोरचे बांधव, आपण फक्त 200 ते 300 आहोत तिथे, तेवढ्या 200-300 लोकांमुळे सगळ्या बाकीच्या बांधवांना दादा दिसत नाही. प्रत्येकाला दादा बघायचे. खाली बसा सगळे. हा, बॅरिगेटच्या समोरचे बसा खाली आणि तेवढा 2-3 फुटाचा अंतर सोडून बसा, तिथं प्रचंड ऊन लागतंय, सावलीत बसा. बसून घ्या सगळे.
पुढील सूचना येईपर्यंत कुणी उठणार नाही. समोरचे बसून घ्या आणि सगळ्यांनी आतमध्ये डी झोन मध्ये जाण्यासाठी कुणी स्वयंसेवकांना त्रास देऊ नका. सगळे आपलेच आहेत, एकमेका सहाय्य करायचं सगळ्यांनी. बॅरिकेडच्या समोरचे बसून घ्या, बसून घ्या दादा. बॅरिकेडच्या समोरचे दादा बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. कृपया तिथे उभा राहू नका. तुमच्या 4-5 लोकांमुळे बाकीच्या बांधवांना दादा दिसत नाही. आणि त्या ठिकाणी टोप्या फेकू नका. कोण आहेत ते टोप्या फेकतायत ते? कोण आहेत ते टोप्या वाटप करतायत ते? फेकू नका टोप्या, तशा फेकू नका बिलकुल कोणी. सावकाश पोच करा. आपले बांधव अत्यंत शिस्तप्रिय आहेत. फेकायचं नाही, कोणी फेकायचं नाही. शांतपणे शेवटच्या माणसापर्यंत प्रत्येक गोष्ट पोहोचते. फेकायचं नाही कोणी, फेकण्याची घाई कोणी करू नका.
आम्हाला आले.
हा, प्रत्येकाच्या डोक्यावर टोपी मिळेल तिथं जागेवर ते स्वयंसेवक तुम्हाला आणून देतील.
डोंगरे वजन पाहिजे डोंगरेला बाकीचं. डोंगरे पसारा घेऊन आला 5-6 दिवसाचा.
अरे भाई सब. आरक्षण पाहिजे नाही का?
सर जायचं नाही बाबा.
महानगरपालिकेमधून आला का तुला? महानगरपालिकेमधून आला का?